बरं, आत्ता जो हे सांगितलंस का, गोष्ट सांगितली ससा आणि कासवची, त्यावर आधारित काय प्रश्न विचारणार आहे, उत्तरे दे पटपट.
हं? हं?
हा, चित्रात कोणते प्राणी दिसत आहेत?
कासव आणि ससा.
कासव कसा चालतो?
हळू हळू हळू.
चित्रात ससा काय करतो आहे?
गाजर खात आहे आणि मस्त नंतर झोपला आहे.
ससा कसा चालतो?
तुरु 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 तुरु.
चित्रातील प्राण्यांनी कोणती शर्यत लावली?
रनिंगची.
चित्रात दाखवल्याप्रमाणे शर्यत कोणी जिंकली?
कासवाने.
शर्यत कोण हरले आणि का हरले?
ससा झोपलेला आणि तो पळत नव्हता आणि म्हणूनच कासव तो जिंकून गेला.
हरले कोण एवढंच सांग.
हरले कोण?
ससा हरला.
ससा.
आणि का हरला? तर तो झोपला होता म्हणून.
झोपला होता म्हणून.
गोष्टीतला ससा व कासवापैकी तुम्हाला कोण व्हायला आवडेल आणि का व्हायला आवडेल? ससा व्हायचंय का तुला, का कासव व्हायचंय?
नाही, कासव व्हायचंय.
हा, दुसरं चित्र नंबर 2 काय दाखवलंय?
<laughs>
पाणी वाचवा जीवन वाचवा आहे का?
पाणी. हो.
बर, त्या चित्रामध्ये काळजीपूर्वक पहा, चित्रात काय दिसत आहे?
पाणी सोडून दिलं आहे.
सोडून दिलेलं आहे, बरोबर का?
हा,
चित्रातील मुलगी काय करत आहे?
पाणी बघत आहे.
नळातले पाणी कशात पडायला हवे? खाली पडू द्यायचं का? कशात पडू द्यायचं? चित्र आहे ना तुझ्यासमोर.
बकेट.
बकेटमध्ये किंवा हंड्यामध्ये. पाणी भरण्याची कोणती साधने चित्रात दिसत आहेत?
म्हणजे
म्हणजे पाणी कशा कशात भरायला पाहिजे त्या चित्रात? हा, बादली आणि हंडा.
बादली आणि हंडा.
पाणी वाया जाऊ नये यासाठी तुम्ही काय उपाय कराल?
पाणी जेव्हा लागते तेव्हाच तेवढं चालू करणे आणि तेवढ्याच पुरतं बंद करणे.
चित्रात कोणता संदेश दिला आहे? काय संदेश दिला चित्रात?
पाणी वाचवा व जीवन जगवा.
जीवन, पाणी वाचवा जीवन वाचवा.
पाणी वाचवा, जीवन वाचवा.
बर, शर्यतीत झोपणारा कोण?
ससा.
हळूहळू चालणारा कोण?
कासव.
शर्यतीत जिंकणारा कोण?
कासव.
पाणी वाचवा.
पाणी जीवन वाचवा.
जीवन. हा, पाणी वापरावे जपून का वाटेल तसे?
जपून.
हा, नळ गरज नसताना काय करावा? बंद करावा का चालूच ठेवावा?
बंद.
बर, चित्रातील पाणी साठवायच्या वस्तू कोणत्या दिल्या आहेत? हंडा.
हंडा आणि बालदी.
हम्म.
ठीक आहे. Like, share and subscribe. Thank you.